हे बघा, आता आम्ही ही वडी लावत आहोत, आलूच्या पाण्याची वडी आहे आणि हे आता बेसन लावलेलं आहे त्याच्यावरती. हे बघा, तर परत त्याच्यावर बेसन लावते, परत याच्यावरती बेसन लावते ती. म्हणजे तीन चार पानं आहेत, काही मोठी पानं पण येतात. आणि स्वप्नाली मस्त आलूची पानाची वडी बनवते, टेस्टी लागते एकदम खायला, कुरकुरीत. आणि इकडं आता आमचा बेडा होत आहे, तो बेडा मगाशी सोडून निसत होतो ना, तो आता हा बेडा इथं आहे. आणि बघा छोटी छोटी पानं आहेत, मोठी नाही पानं आलूची. मी आता वडी आता रोल करत आहे याला. म्हणजे त्या आलूच्या पानाला आता बेसन लावलं आहे ना, त्याला आता असं गोल करून रोल करून घ्यायचं आहे. हे बघा आता हे असं रोल करत आहे स्वप्नाली. थोडंसं लूज ठेवलं का ना खायला पण खुसखुशीत लागते, आणि एकदम टाईट केली का मजा नाही वाटत आहे ना, म्हणजे टाईट नाही करायची, रोल टाईट कर म्हणजे बेसन पण आणि जास्त अशी टाईट नाही करायची हिला, है ना, म्हणजे कुरकुरीत एकदम मस्त लागते.
हम्म. जास्त नाही बेसन लावायचं. हम्म.
हे बघा
झालं.
झालेली आहे वडी एक आमची तयार. आता ही दुसरी एक करत आहोत, दुसरी करतायत. आता एक दुसरी चाललेली आहे वडी आलूची, आलूच्या पानाची. बेसन लावते ती स्वप्नाली. इथे बेसन आहे, हा एक पान. किती पानं आहेत एकूण? तीन आहेत अजून, दोन आहेत, दोन आहेत. आता Manjiri आली. आता आमचे हे पूर्ण झालेले आहेत. एक वडीचे म्हणजे छोट्या असल्यामुळं दोनच वड्या झालेल्या आहेत आलूच्या पानाच्या. एक आता फायनल. आणि आता थोडंसं बेसन उरलेलं आहे, असू दे, तो नेक्स्ट ह्याच्यामध्ये येईल का कामाला? नाही येणार, येईल फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
येणार. उद्या आणायच्या दुसऱ्या.
हां, उद्या परत बे आणायची आलूच्या पानाची, आलूच्या पानं परत उद्या आली परत बनवायची.